क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धा. मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप वाईट दिवस आहे आणि दुःखाचा दिवस आहे, कारण आजच्याच दिवशीच म्हणजे 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सोडून गेले. तर मित्रांनो, त्या महामानवास माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून त्रिवार अभिवादन आणि कायम बाबासाहेब माझ्या मनात राहतील, माझ्या हृदयात राहतील आणि आयुष्यभर राहतील. कारण मी बाबासाहेबाचा एक कट्टर शिवसैनिक असा आहे की बाबासाहेबासाठी, बाबासाहेबाचं एवढं मला कार्य महान त्यांचे जेवढे काही केले आहेत माझ्या मनामध्ये एवढं मी साठवून ठेवले आहेत आणि मला एवढं त्यांचा अभिमान वाटतो की सर्वांनी बाबासाहेबावर प्रेम करायलाच पाहिजे आणि बाबासाहेबा बुद्धिमान शक्तिशाली कोणीच या जगात होऊ शकत नाही. तर पुन्हा एकदा बाबासाहेबांना मानाचं त्रिवार वंदन. जय भीम.